नमस्कार, आजचा व्हिडिओ असा सहज जोरात पाऊस आला आहे आज, मुसळधार पाऊस. हा बघ किती येतोय पाऊस, तुम्हाला दाखवतो. आजचा पाऊस खूप मोठा पाऊस आहे, वादळी पाऊस आहे कोकणात मुसळधार. आणि परत शेतीचं नुकसानच आहेच. आणि <laughs> अंगण केलेलं आहे त्याचं खूप उस नुकसान आहे. आणि आता वाडा म्हणजे वारं सुटलं आहे, ते पण तुम्हाला दाखवतो. हे बघा, हे बघा खूप मोठा आहे. बघा अंगणात माझ्या पाणी जात आहे. हे बघा किती पाणी जाते, भरपूर मोठा जोराचा पाऊस आहे, पाऊस आहे. हे का अंगणामध्ये अंगणे केलेलं आहे, पण कागद टाकलेला आहे. हे काय खूप मोठा जोराचा पाऊस चालू आहे. काय करायचं आता शेतीचा. हे काय हे भात भात आणून ठेवलेलं आहे अंगणातनं, पण खूप नुकसान झालं आहे. हे काय चालूच आहे पाऊस. हे बघा काय पावसानं केलं आहे नुकसान, काय खूप चालूच आहे पाऊस सतत. हे बघा आता तुम्हाला दाखवलं व्हिडिओ कसा वाटतोय पावसाचा. जोराचा पाऊस चालू आहे आणि घरातनं बाहेर जाऊ शकत नाही पावसामुळे. काय शेती काय खूप नुकसान झालं आहे, कसं जाऊ शकतो. आणि घरी आता बसलेला आहे पावसामुळं, जोराचा पाऊस येतोय आणि काय काय करू शकत नाही शेतींना. चालू आहे पाऊस जोरात. हा बघा जोरात सरीवर सरी पाऊस आहे, केवढा मोठासा येतोय. आकाश भरलं आहे आणि अंगण केलेलं आहे, पण काय हे काय पाणीच पाणी आहे, अंगण्यातनं पाणी आहे, हे काय सर्व पाणीच येत आहे आणि घरीतनं बाहेर का जाऊ शकत नाही, एवढा पाऊस पडतोय, खूप पा पाऊस पडतोय बघा. आणि हे बघा आला पाऊस, जोराचा पाऊस आहे, म्हणजे आता शेतीचं खूप नुकसान होणार असा पाऊस आहे आणि घरीतनं बाहेर पडू शकत नाही. काय नुकसान झालं आहे बघा किती आहे. हा बघा, आणि भा भाती बिती आणून ठेवलेले आहेत घरीतनं आणि एवढा पाऊस प पडतोय बघा. हे कोकणाचं खूप नुकसान झालं आहे पावसामुळं.
<laughs> बघा किती नुकसान केलेलं आहे. आणि आता जास्त वेळ घेत नाही, एवढाच व्हिडिओ. पाऊस मोठा जोराचा पाऊस आल्यामुळं जास्त घेत नाही. व्हिडिओ आवडला असेल ते शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. एवढाच आपला व्हिडिओ, जास्त व्हिडिओ करत नाही. चला टाटा बाय बाय.